नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी White Gold Trust एक शेतकरी स्वयंसेवी संस्था या संस्थेचा प्रतिनिधी तर आपला स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहे जरबेरा लागवड संपूर्ण व्यवस्थापन. यामध्ये आपण एक भागमध्ये बघणार आहे, जसं की जरबेरा लागवड संपूर्ण व्यवस्थापनाची प्रस्तावना. सेकंड नंबर बघणार आहे त्याच्यासाठी लागणारं हवामान. थर्ड नंबर बघणार आहे आपण त्यासाठी लागणारी जमीन. त्यानंतर 4 नंबरला बघणार आहे आपण लागवडपूर्व मशागत कशा पद्धतीने करायची. नंतर बघणार आहे आपण लागवडीचा हंगाम कोणता असावा. त्यानंतर लागवडीचे अंतर आपण किती ठेवावं. 7 नंबरला बघणार आहे आपण जसं की त्याचा खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं. त्यानंतर 8 नंबरला आपण बघणार आहे ड्रीप खत व्यवस्थापन शेड्यूल. त्यानंतर 9 नंबरला बघणार आहे आपण जरबेराचे लोकप्रिय वाण कोणते आहेत. नेक्स्ट आपण बघणार आहे प्रस्तावना. तर जरबेरा हे पीक जे आहे तर हे हरितगृहातील एक महत्त्वाचं व्यावसायिक पीक आहे. आता हे हरितगृहामध्येच हे पीक जे आहे तर हे व्यवस्थापन हरितगृहामध्येच केले जाते, कारण की हरितगृहामध्ये जे आहे ना तर त्याला म्हणजे आर्द्रता, त्यानंतर तापमान, पाणी, पाऊस, हवा ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मेंटेन केल्या जातात. त्यामुळे त्याची गुणवत्ता जी आहे त्याला चांगल्या प्रकारची चांगल्या प्रतीची मिळण्याकरता त्याला हरितगृहामध्ये त्याची लागवड केली जाते. त्यानंतर जरबेरा पिकाचे जे फूल आहे तर ते बिना वासाचे व बहुवर्षीय फुलझाड असल्यामुळे त्याला सतत फुले येतात त्याला आणि त्याला कट फ्लॉवर असे म्हणून सुद्धा संबोधले जाते किंवा ओळखले जाते. त्यानंतर याची लागवड जी आहे तर महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं होते, तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, नगर, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर, अकोला, त्यानंतर काही जसं की जालना यासुद्धा त्याची लागवड केली जाते. त्यानंतर या पिकातील जे फुलं आहेत तर ते सतत 3 वर्षे त्याला फुलं येत राहतात आणि त्याची मागणीसुद्धा त्याला भरपूर असल्यामुळं त्याला आणि त्याचं म्हणजे जे आकर्षकपणा, त्याची गुणवत्ता असल्यामुळं त्याला बाजारभावसुद्धा चांगला राहतात. त्यामुळे जी बाजारभावसुद्धा व्यवस्थित असल्यामुळं त्याला शेतकरी जे आहेत तर याच्या फुलशेतीकडे जास्त कल घेतला आहे, याला बाजारभाव चांगला असल्यामुळं. त्यानंतर फुलशेतीसाठी लागणारे हवामान व जमीन, तर याचा पहिला मुद्दा जर म्हटलं तर जरबेरा हे पीक जे आहे तर हे उष्ण व कोरड्या आणि समोष्ण हवामानात जरबेराचे पीक जे आहे तर हे चांगले येते आणि त्याला हे हवामान चांगलं मानवते. जरबेरा फुलाचं पॉलिहाऊसमध्ये यशस्वीपणे लागवड जे आहे तर ते करता येते. त्यासाठी पॉलिहाऊसमधलं दिवसाचे तापमान जे आहे तर ते 22 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान आणि रात्रीचं जे आहे हे झालं दिवसाचं, आणि रात्रीचं जे आहे तर रात्री तुम्हाला 12 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान असणं आवश्यक आहे.
तर हे कसं आहे, हे हरितगृहात टेम्परेचर तुम्हाला मेंटेन होते, त्यामुळे जी लागवड जी हरितगृहात केली जाते. त्यानंतर जे जमीन आहे त्याला जमीन कशी लागते, कशा कशा प्रतीची असली पाहिजे, तर जरबेरा पिकासाठी हलकी व माध्यम व लालवट, जसं की लाल मातीची जमीन म्हणतात, तर लाल माती जी आहे तर ती लाल माती कशासाठी, तर लाल माती जी आहे तर बरेच जुन्यापासून त्याला एक जुन्या काळामध्ये सुद्धा म्हणतात की लाल मातीची जी शेती आहे तर ते काय करते, जेवढं पाणी पाहिजे तेवढंच पाणी साठवून ठेवते, बाकीचं जे पाणी आहे म्हणजे जास्तीचं पाणी त्याचा योग्य निचरा व्यवस्थित विल्हेवाट ते जमीन करत होती लाल मातीची. तर त्यासाठी लालवट आणि पाण्याचा योग्य निचरा होणारा जमीन त्यासाठी तुम्हाला चांगली मानवते आणि या जमिनीत ते पीक चांगले येते. त्यानंतर माध्यम काळ्या व 5 ते 7.5 दरम्यान सामू असलेल्या जमिनीत या पिकाची हे जमीन या लागवडीसाठी चांगली असते आणि निवडावीसुद्धा. त्यानंतर नेक्स्ट लागवडीपूर्व मशागत. तर लागवडीपूर्व मशागत तुम्हाला लागवडी म्हणजे लागवडीपूर्वीची म्हणजे लागवडीच्या अगोदर तुम्हाला मशागत कशा प्रकारे करायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लागवडी करताना आता हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे कसं आहे माहिती आहे का, आपण जे जरबेरा पीक घेतलं आहे तर हे आपण 20 गुंठ्याचं म्हणजे अर्धा एकर क्षेत्र, पूर्ण एका एकरा क्षेत्र नसल्यामुळं आपण 20 गुंठ्याचं क्षेत्र घेतलेलं आहे. लागवड 20 गुंठ्या क्षेत्राचं पूर्ण आपण बघणार आहे. तर त्यामध्ये 20 गुंठ्यामध्ये तुम्हाला नांगरून 2 ते 3 कुडव्याच्या पाड्या देऊन त्या ठिकाणी जी जमीन भुसभुशीत करून घ्यावी आणि भुसभुशीत केल्यानंतर त्या ठिकाणी 20 गुंठ्यामध्ये जमिनीत 2 ते 3 टन चांगलं कुजलेलं शेणखत आणि त्यासोबत तुम्ही ट्रायकोडर्मा जो आहे जैविक बुरशीनाशकमधला ट्रायकोडर्मा त्या ठिकाणी तुम्ही DX जर घेतला तर 500 ग्रॅम आणि जर चांगल्या कंपनीचा गुणवत्तेचा घेतला तर त्या ठिकाणी 1 किलोपर्यंत तुम्ही ट्रायकोडर्मा जमिनीत शेणखतासोबत तुम्ही मिसळू शकता. लागवडीचा हंगाम, तर जरबेराची लागवड जी आहे तर सप्टेंबर ते ऑक्टोबर आणि फेब्रुवारी ते मार्च या महिन्यात त्याची लागवड केली जाते. पॉलीहाऊसमध्ये जरबेराची लागवड मातीमध्ये किंवा मातीविना, जसं की आता मातीविना म्हणजे काय कोकोपीट, तर कोकोपीटमध्ये सध्या त्याची केली जाते. पण या दोन्ही पद्धतीत काही फायदे काही तोटे आहेत. आता फायदे तोटे कसे, तर मातीविना पद्धत जर जरबेराची म्हटलं तर त्या ठिकाणी तुम्हाला लागवडीचा जो खर्च आहे तो 20 ते 30% अधिक आहे. त्यानंतर मातीविना पद्धती उत्पादन थोडं म्हणजे जास्त येते. मातीविना तुम्ही कोकोपीट म्हणजे तुम्ही उत्पादन समजा घेतलं तर ते जास्त येते. आणि विना म्हणजे जे बिना मातीची जी आहे तर मातीविना पद्धतीत जे पीक आहे तर त्याचं काटेकोरपणे तुम्हाला त्याची देखरेखसुद्धा त्याची तुम्हाला करावी लागेल आणि करणं आवश्यकच आहे.
नेक्स्ट जर बघितलं तर जरबेरा लागवडीचे अंतर. आता हे बघा, लागवडीचं अंतर तुम्हाला दाखवलेलं आहे, कशा पद्धतीने बेड तयार करायचे, पॉलीहाऊसमधलं बेड आहे. त्यानंतर रोपाची लागवड तुम्हाला किती बाय किती अंतरावर करायची हे सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. लागवड करताना तुम्हाला हे बघा जे बेड आहे तर बेड जे आहे तर 1.5 फूट उंचीचा, म्हणजे जे चर पाडता दोन्ही बेडच्या जे चर पाडतोय तर चराची जे समजा बेडपासून उंची आहे ना ते 1.5 फूट ठेवायची व 2 फूट रुंदीचा बेड, म्हणजे हे बघा हे 60 सेंटीमीटर अंतराचा रुंदीचा जो बेड आहे हे 60 सेंटीमीटर रुंदीचा बेड ठेवायचा आणि हे जे खोल उंची आहे तर हे 1.5 फूट हे बेड तयार करून घ्यावे असे. त्यानंतर दोन बेडमधील अंतर जवळपास 1 फूट, म्हणजे आता हा एक बेड आहे आणि हा एक बेड आहे, हे दोन बेड आहेत, ते दोन हे बघा, तर हे बघा इथं जे आहे तर हे 30 सेंटीमीटर, हे बघा दोन यातलं अंतर 1 फूट म्हणजे 30 सेंटीमीटर इतकं अंतर ठेवावं. एका बेडवर 2 ओळी रोपाची लागवड केली जाते, एका बेडवर 2 ओळी रोपांची लागवड केली जाते. हे बघा हा एक बेड आहे आणि याच्यावर हे 2 ओळी, हे एक ओळ आणि हे एक ओळ, हे 2 ओळीची लागवड केली जाते. पण लागवड कशी करायची तर 2 ओळीमधील अंतर म्हणजे हे अंतर आणि हे अंतर तुम्ही या ठिकाणी तुम्ही आता याच्यात आपण जे अंतर आहे तर आपण याच्यात 1.25 फूट अंतर ठेवलेलं आहे, तुम्ही 1 फूट सुद्धा ठेवू शकता. झिगझॅग पद्धतीने तुम्हाला लागवड करावं लागेल, झिगझॅग पद्धतीनं अशी झिगझॅग पद्धतीने लागवड करावं लागेल तुम्हाला. आणि 2 रोपामधील अंतर 1 फूट, हे म्हणजे हे एक आणि हे एक असं 1 फूट आणि असं हे 1.25 फूट, म्हणजे 2 ओळीतील अंतर 1.25 फूट आणि 2 रोपातील अंतर 1 फूट असं तुम्हाला त्याची अंतराची व्यवस्था तुम्हाला करावी लागेल. हे झालं 20 गुंठ्यासाठी जर उपव्यवस्थापन सगळं. त्यानंतर त्याला लागणारं खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन म्हणजे तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण अगोदर शेणखत त्यात आपण जमीनपूर्व मशागतमध्ये दिलेलंच आहे. तसंच तुम्हाला जे पिकाचं आहे तर पिकाचा तुम्हाला बेसल डोस देणं हा महत्त्वाचा आहे. तर बेसल डोसमध्ये आपण काय देऊ शकतो, खताची मात्रा किती द्यावी, हे 20 गुंठ्याची मात्रा आहे अर्ध्या एकराची. याच्यामध्ये तुम्हाला DAP 25 kilo, single super phosphate 1 bag, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट जे आहे तर ते 5 किलो, रायझरजी, आता ही रायझरजी म्हणजे काय तर हे ह्युमिक आहे, ग्रॅन्युलमधलं दाणेदारमधलं चांगल्या प्रतीचं ह्युमिक 5 किलो, बोराकॉल 12 किंवा वसुंधरा नावाचं तुम्हाला भेटेल चांगलं, त्या ठिकाणी तुम्हाला 5 किलो, किस्ता GR. आता किस्ता GR काय तर किस्ता GR जे आहे कार्टोप हायड्रोक्लोराईड हे असलेलं घटक असलेलं हे औषध आहे, ते 3 किलो, निमोडी पेड 80 किलो. हा झाला तुमचा जमिनीचा बेसल डोस, लागवडीपूर्वचा बेसल डोस. पिकाला लागणारे जे खत आहेत, अन्नद्रव्य आहेत ते या बेसल डोसमधून त्याला भेटतील आणि चांगल्या प्रतीचं तुम्हाला हे व्यवस्थित तुम्हाला दिलेलं आहे, हे व्यवस्थित तुम्ही बेसल डोस पिकाला लागवडीपूर्वी देऊ शकता आणि देणं गरजेचंच आहे. त्यानंतर ड्रीप खत व्यवस्थापन. तर ड्रीप खत व्यवस्थापन जर म्हटलं तर तुम्हाला अगोदर जे आहे तर तुम्हाला लागवडी पूर्व 5 दिवसाच्या पूर्व त्या ठिकाणी तुम्हाला जे जमीन आहे ते निर्जंतुकीकरण आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी लागवडीच्या 5 दिवसापूर्व तुम्हाला ट्रायकोबुस्ट DX 500 gram plus Pseudomonas जे आहे तर ते 1 किलो हे तुम्हाला लागवडीच्या 5 दिवसात अगोदर सोडल्यानंतर त्या ठिकाणी जमीन निर्जंतुकीकरण होणार, बुरशीचा अटॅक त्या ठिकाणी कमी होणार. त्यासाठी तुम्हाला ते जे आहे आळवणी ती तुम्हाला 5 दिवसा अगोदर दिलेली आहे. नंतर तुम्हाला ह्या ज्या लागवडीनंतर 3 दिवसाच्या आळवणी आहेत ह्या पण सेम ही जशी आळवणी आहे तशीच ह्या आळवणी आहेत खालच्या 3 पण. तर याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्हाला रायझर जी म्हणजे आता इथे तुमची लागवड होऊन बसलेली आहे, हे लागवडीच्या अगोदर इथे तुमची लागवड झालेली आहे, तर लागवड झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रायझर 1 लिटर त्यासोबत प्लस, आता हे बघा हे प्लसमध्ये आहेत, या 3 पैकी कोणते घेऊ शकता रायझरसोबत तुम्ही. आता रायझर जे हे लिक्विडमधलं आहे ह्युमिक, तर रायझर जे आहे तर हे ह्युमिक लिक्विडमधलं आहे ते 1 लिटर प्रति एकरमध्ये, त्यासोबत प्लस पिक्सल किंवा एलिएट किंवा रेडीमेड गोल्ड 250 ग्रॅम म्हणजे 20 गुंठ्यामध्ये, त्याची 20 गुंठे तुम्हाला आळवणी करायची आहे अर्धा एकरामध्ये. त्यानंतर जे आहे तर इथं हे दिल्यानंतर त्याच्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे आळवणी करायची आहे. तर या आळवणीमध्ये काय येईल तुम्हाला रियांश 200 ml plus sulpha boost 250 gram 20 गुंठ्यासाठी. तर याच्यामध्ये तुम्हाला काय येणार, रियांश जे आहे थायमेक्टोझॉन आहे 30% FSमध्ये आणि सल्फा बूस्ट म्हणजे जे आहे तर ते सल्फर WDG 80% पावडरमधलं ते 250 ग्रॅम घ्यायचं आहे आळवणीमध्ये. ह्यामध्ये 2 आळवणी लागवडीनंतर आणि इथूनपासून परत 3 दिवसाला तुम्हाला या ठिकाणी NPK DX 500 gram. तर हे काय आहे तर नत्रस स्फुरद पालाश याचे बॅक्टेरिया आहेत झाडाला जे आहे तर ते तुम्हाला उचल करून देतील. अशा प्रकारचे NPK DXचं ते प्रमाण जे आहे तर 20 गुंठ्यासाठी 500 ग्रॅम आहे. त्यानंतर नेक्स्ट जे आहे तर ड्रीप खत व्यवस्थापन तुम्हाला ते तुम्ही 3-3 दिवसाच्या अंतराने दिलं आहे. परत इथं तिथून तुमचे ते आळवणे झालेले आहेत. आता हे तुमचं खत व्यवस्थापन, विद्राव्य खतं जे आहेत तुमचे वॉटर सोल्युबल, तर हे खत व्यवस्थापन, तर याच्यामध्ये तुम्हाला काय येणार, पहिल्या आळवणी ते झाल्यानंतर तुम्हाला लगेच परत 3 दिवसाच्या अंतराने तुम्हाला 24-24-08 किंवा 20-20-0 सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता 5 किलो, प्लस पांढरा पोटॅश म्हणजे MOP muriate potash 4 kilo, ammonium sulphate 3 kilo. आता हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, हे पण 20 गुंठ्यासाठीच आहे, अर्ध्या एकरासाठी. त्यानंतर तुम्हाला हे दिल्यानंतर तुम्हाला परत 3 दिवसांनी जे आहे 3 दिवसांनी तुम्हाला 19 19 19 NPK नत्रस स्फुरद पालाश 19 19 19 जे आहे तर ते 3 किलो. परत हे त्यानंतर 3 दिवस 2 दिवस थांबायचं आणि परत तिसऱ्या दिवशी तुम्हाला परत 19 19 19 या ठिकाणी तुम्हाला झाडाची वाढ करणं महत्त्वाचे आहे. त्याला समप्रमाणात त्याला अन्नद्रव्य भेटणंसुद्धा महत्त्वाचे आहे. केव्हा 15 आणि 18व्या दिवसाला लागवडीपासून त्या ठिकाणी त्याची वाढ महत्त्वाची आहे. त्यानंतर तुम्हाला येणार त्या ठिकाणी हे 2 सोडल्यानंतर तुम्हाला परत 3 दिवसांनी calcium nitrate 3 kilo plus boron 20 gram. आता हे कॅल्शियम नायट्रेट कशासाठी, तर कॅल्शियम नायट्रेट जे आहे तर झाडाचं जे आहे तर खोड स्ट्रॉंग करते, ते खोडाची जी गुणवत्ता आहे ते चांगली ठेवते, एकदम मजबूतपणा ठेवते. त्यासाठी तुम्हाला 3 kilo calcium nitrate plus boron 250 gram.
त्यानंतर परत तुम्हाला त्या ठिकाणी हे सोडल्यानंतर परत तुम्हाला 3 दिवसांनी परत तुम्हाला या ठिकाणी झाडाची फुटवे आणि वाढ करणं अजून महत्त्वाची आहे. त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी 19 19 19 3 19 3 किलो प्लस टॉपअप जे आहे तर ते 500 ml 20 गुंठ्यासाठी. तर हे टॉपअप कशासाठी बुवा, आता हे झालं वाढीसाठी तुम्हाला समजले, पण टॉपअप कशासाठी? टॉपअप जे आहे ते हे एक संजीवक आहे. तर ते संजीवक झाडाचे फुटवे, हिरवेगारपणा, थोडा ताण सहन करण्याची सुद्धा क्षमता ते ठेवते. त्यासाठी तुम्हाला टॉपअप 500 ml म्हणजे अर्धा लिटर त्या ठिकाणी तुम्हाला दिलं आहे. परत तुम्हाला इथपर्यंत आळवणे झाल्याच्या नंतर तुम्हाला परत जी तुम्हाला दिली होती पहिली फर्स्ट ड्रिचिंग तेच तुम्हाला इथं परत करायची आहे. त्यामुळे तुम्हाला 24 24 08 5 किलो प्लस पांढरा पोटॅश 4 किलो, त्यानंतर अमोनियम सल्फेट 5 kilo, sorry 3 kg, ammonium sulphate 3 kg हे तुम्हाला या ठिकाणी आळवणी करायची आहे. आणि हे झाल्याच्या नंतर तुम्हाला परत खाली देणार ते मॅग्नेशियम सल्फेट 3 kg plus Sulphaboost जे आहे तर ते 250 ग्राम. आता मॅग्नेशियम सल्फेट जे आहे तर हे काय करते, झाडामधलं हरितद्रव्य वाढवण्याचं काम जास्तीत जास्त फास्ट जलद गतीनं करते. त्यासोबत सल्फाबूस्टसुद्धा एक असं आहे, हे एक बुरशीनाशकसुद्धा काम करते. त्यानंतर पांढरा गुणाची सुद्धा ते जमिनीमध्ये खोलवर अन्नद्रव्याच्या शोषणासाठी कामसुद्धा चांगलं करते. आणि एक दुसरी गोष्ट, आणि टेम्परेचरसुद्धा मेंटेन होते. आणि सल्फाबूस्ट 250 ग्रॅम, सल्फर WDG 80% या ठिकाणी तुम्हाला 250 ग्रॅम तुम्हाला घ्यावं लागेल. त्यानंतर फेरस इडिटिया प्लस झिंक इडिटिया हे जे आहे ते 250-250 ग्रॅम तुम्हाला दोन्ही घ्यावं लागतील सोबत कॉम्बिनेशनमध्ये. हे झालं तुमचं ड्रीप वॉटर सोल्युबल खत व्यवस्थापन विद्राव्य खताचं. त्यानंतर तुम्हाला आता इथे झालं 3-3 दिवसाच्या अंतराने, आता त्या ठिकाणी तुम्हाला इथे येणार 10 दिवसाच्या अंतराने खत व्यवस्थापन. तर याच्यामध्ये तुम्हाला अगोदर फर्स्ट जे 3 दिवसात तुम्ही आळवणी घेतली आहे तर नंतर तुम्हाला 10 दिवसाच्या अंतराने तुम्हाला या ठिकाणी आळवणी घ्यावी लागेल. म्हणजे ड्रिंचिंग खत व्यवस्थापन विद्राव्य वॉटर सोल्युबल खतं जे आहेत ते त्या ठिकाणी घ्यावं लागतील तुम्हाला. त्या ठिकाणी तुम्ही 24 24 08 हे जे आहे 5 kg plus पांढरा पोटॅश 4 kg plus ammonium sulphate 3 kg हे लक्षात ठेवायचं. हे 20 गुंठ्याचं प्रमाण आहे, अर्धा एकराचं. नंतर तुम्ही म्हणसाल सर तुम्ही तिकडे तितकं दिलं इकडं, तर सेमच आहे. आपण जे पीक जे घेतो जरबेराचं तर ते आपण 20 गुंठ्यासाठीच घेतलेलं आहे. कारण की पॉलिहाऊसची लागवड जे तर जास्तीत जास्त 20 गुंठ्यापर्यंत शेतकरी घेतो. त्यामुळे शेतकऱ्यांना व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजायला हव्या, त्यामुळे आपण सगळं व्यवस्थापन त्याच नियमाने घेतलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथूनपासून परत 10व्या दिवशी तुम्हाला परिस्पर्श 250 ग्रॅम घ्यायचा आहे. तर आता परिस्पर्श तुम्हाला जे सूक्ष्म अन्नद्रव्य जसं की बोरान, झिंक, फेरस, मॉलिब्डेनम असे भरपूर काही तुम्हाला याच्यापासून तुम्हाला अन्नद्रव्य ते भेटतील तुम्हाला. त्यानंतर परत तुम्हाला आता 7 दिवस, तर आता 7 दिवस असं आहे की आता फुलं निघण्याचा त्याला कालावधी चालू होणार आहे इथूनपासून, म्हणजे तो 75 ते 90 दिवसात त्याला फुल येते. त्यापासून तुम्हाला सध्या तुम्हाला इथं थोडीफार म्हणजे फुलं फुटण्याची त्याला मदत होईल थोडीफार. आणि तुम्हाला 12-61 तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागेल. 12-61 प्रति आळवणीसाठी जे 20 गुंठ्यासाठी जे आहे तर ती 3 kg आहे, म्हणजे नत्र स्फुरद अजून त्याला भरपूर भेटेल आणि थोडं त्याला फुलं फुटण्यासाठी सुद्धा त्याला थोडी मदत होईल. त्यानंतर इथून परत 10 दिवसांनी त्याला ड्रिंचिंग करायची आहे खताची. त्या ठिकाणी तुम्हाला 13-0-45. आता या ठिकाणी त्याला म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की थोडं त्याला काही ताण वगैरे पडत असेल समजा काही ठिकाणी, त्या ठिकाणी ताणसुद्धा मेंटेन करेल 13-0-45 आणि फुलांना जे फुलं फुटण्यासाठी जे अन्नद्रव्य लागतात त्या ठिकाणी ते 13-0-45 ते घेणार आणि चांगल्या प्रतीचं त्याला अन्नद्रव्य जर भेटले तर चांगल्या प्रतीचं फुल त्याला अवश्य निघणारच आणि उत्पादनासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भर पडेल. आणि त्यानंतर परत इथून 10 दिवसांनी म्हणजे 90 दिवसांनी त्या ठिकाणी तुमचं फुल निघेल, त्या टायमात तुम्हाला म्हणजे निघण्याच्या अगोदर समजा तुम्हाला बिग बी 3 kg. आता बिग बी म्हणजे नक्की काय, ते आहे एक चांगल्या गुणवत्तेचं पोटॅशियम सोनाईट, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, सल्फर हे 3 घटक आहेत. जर तुम्हाला मार्केटमध्ये चांगल्या गुणवत्तेचं जर भेटलं पोटॅशियम सोनाईट तर त्या ठिकाणी तुम्ही ते घेऊ शकता. त्याचं प्रमाण 20 गुंठ्यासाठी 3 kg, 3 kg त्याचं प्रमाण आहे. नेक्स्ट बघणार आहोत आपण. आता या ठिकाणी तोडा झालेला आहे 90 दिवसाला, बरोबर आहे. आता परत तुम्हाला आता तोडा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर तुम्हाला परत तोडा झाल्यानंतर तुम्हाला परत अजून 3 आळ म्हणजे जे खत व्यवस्थापन आहे तुम्हाला ते घ्यावं लागेल. कारण की तुमचं काय होणार आहे, 8 दिवशी परत तुमचं तिकडं फुल निघणार आहे परत दुसरं. आता तुमचं परत एका झाडापासून समजा आपल्याला एका वर्षाला 45 फुलं निघतात हरितगृहामध्ये, तर 8व्या दिवशी त्याला दुसरं एक फुल निघणार आहे ते तोडणीसाठी. तर ते तुम्हाला फुल चांगला व्यास, आकार, वजन, गुणवत्ता, दर्जेदारपणा येण्यासाठी तुम्हाला परत इथं त्या ठिकाणी तुम्हाला 3 आळवण्या त्या ठिकाणी घेणं महत्त्वाचे आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली जी ड्रिंचिंग आहे 12-61-00 3 kg, परत तिथून 3 दिवसानंतर तुम्हाला चौथ्या दिवशी येणार तुम्हाला 13-0-45 3 kg. आणि ज्यावेळेस तुम्हाला फुलाचे समजा तिथं फुल निघेल, कळीतून थोडं मोठं होईल, त्याचा व्यास म्हणजे व्यास वाढण्यासाठी, फुलाचा आकार चांगला होण्यासाठी, गुणवत्ता ठिकाणी तुम्हाला परत बिग बी तुम्हाला त्या ठिकाणी 3 kg घ्यावं लागेल. अशा प्रकारे तुमच्या तोडानंतर तुमच्या 3 दिवसाची आळवण्या होणार. तर आपण आता बघणार आहे दर महिन्याला द्यावयाचे विद्राव्य खत व्यवस्थापन. तर आता तुम्ही इथं हे सोडलंय, आता तुम्ही समजा हे सोडलंय पहिल्या दिवशी समजा तोडा झाल्याच्यानंतर 12-61 की लगेच आता तुम्हाला इथं दुसरा तिसरा दिवस खाली आहे, तुम्ही दुसऱ्या दिवशी समजा तुम्ही त्या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन हे सोडू शकता. दुसऱ्या महिन्यात तुम्ही परत मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फाबूट सोडू शकता. सल्फाबूट 250 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट जे आहे ते 3 kg. त्यानंतर त्याच्या पुढच्या महिन्यात तुम्हाला जे परिस्पर्श आपलं 250 ग्रॅम, असे तुम्ही प्रत्येक महिन्यातून तुम्ही एक हे जे आहे ते विद्राव्य खत व्यवस्थापन तुम्ही या ठिकाणी करायचं. त्यानंतर फेरस 250 ग्रॅम प्लस झिंक इरेटिया हे तुम्हाला 250-250 ग्रॅम प्रत्येक महिन्यातून एकदा तुम्हाला सोडायचं आहे. प्रत्येक महिन्याला नाही, प्रत्येक महिन्याला एकच सोडायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला सर कसं करायचं, तर प्रत्येक महिन्याला तुम्हाला एकच सोडायचं, यातलं कोणतं पण एक. पहिले हे सोडलं की दुसरं हे सोडायचं, हे सोडलं की तिसऱ्या महिन्याला हे सोडायचं, चौथ्या महिन्याला हे सोडायचं, असं करत न्यायचं. आणि नंतर हे सोडल्यानंतर त्याच्या जो पाचव्या महिन्याला तुम्हाला परत NPK DX जे आहे तर हे 250 ग्रॅम सोडायचं. आता NPK DX नत्र स्फुरद पालाश याची बॅक्टेरिया असणारे हे जीवाणू खत आहे.
हे तुम्हाला झाडाला आता तुम्ही एवढे मोठे खत व्यवस्थापन केले, आता हे एवढं पिकाला जेवढं पाहिजे तेवढं पीक घेईल, पण बाकीचं उर्वरित जाईल कुठं, तर ते जमिनीत साचून राहणार. जमिनीत साचल्यामुळं ते एक सुप्त अवस्थेमध्ये जाते, ते पीक घेऊ शकत नाही. तर ते पिकाला घेण्यासाठी त्या ठिकाणी हे चल स्वरूपात त्याला आणेल NPK DX. तर हे 250 ग्रॅम घ्यायचं, प्रति 20 गुंठ्यात ड्रिंचिंग करायची, त्यामुळे त्याला हे उपलब्ध होईल. त्यानंतर पी बूस्ट DX 250 gram. आता तुम्ही म्हणसाल की सर आता आपण आता ही NPK DX इथंच भेटले, पण आता जर समजा नंतर हे दिल्याच्यानंतर तुम्हाला पुढच्या एका महिन्याला द्यावं लागेल तुम्हाला, हे काही 3-3 दिवसाच्या अंतराने अडवून नाही आहे. तर पुढच्या महिन्यात तुम्हाला जे आहे तर जे पी बूस्ट DX जे आहे 250 ग्रॅमवालं, तर ते आहे स्फुरद विरघळणारे जीवाणू त्याच्यामध्ये आहेत, ते त्याला स्फुरद उपलब्ध करून देतील ते जीवाणू. आणि त्याच्या पुढच्या महिन्यात तुम्हाला केलिप DX 250 gram, तर हे पोटॅश जे आपलं खत आहे तर पोटॅश चलो स्वरूपात आणणारे जीवाणू खत आहे. तर हे अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक महिन्याला एक ड्रिंचिंग करायची खताची याची. या ड्रिंचिंगमुळे तुम्हाला असं होईल की तुमचं पिकाचं जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थित होईल, तुमच्या पिकाला जे अन्नद्रव्य हवे आहेत ते व्यवस्थितरित्या घेतील, त्यामुळे तुमच्या पिकाचं निश्चितच जे आहे तो गुणवत्तासुद्धा सुधारेल आणि जे तुम्हाला उत्पादन अपेक्षित आहे ते अपेक्षित उत्पादन तुम्ही या एवढं व्यवस्थापन करून या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट बघणार आहे आपण जरबेराचे लोकप्रिय वाण. तर आता याचे जे वाण आहेत तर एक महत्त्वाचा मुद्दा याचा आपल्याला समजून घ्यायचा आहे. जरबेरा रोपाचे विविध जाती बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर जरबेरा योग्य जात ती तर आहेतच, पण एक महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती जरबेराची जात निवडणं हे एक फार महत्त्वाचं आहे. आज जाती तर भरपूर आहेत बाजारामध्ये, पण आपल्याला निवडणं एक महत्त्वाची जात आहे. आपल्याकडे कोणती जात सुटेबल होते, कोणत्याचं उत्पादन व्यवस्थित भेटते, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघावं लागतील. त्यानंतर या वरच जरबेराचे उत्पादन तुम्हाला मी सांगितले ठरवलं जाणार तुमच्या जातीवरती. त्यानंतर तसेच मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे आहे तर रंगाची संयोजना करणं महत्त्वाचं आहे. संयोजना कसं, संयोजना नक्की काय आहे, कसं आहे, शेतकऱ्यांना समजणार नाही. तर यासाठी तुम्हाला जर तुमचं 20 गुंठेचं समजा क्षेत्र जरबेराचं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला एकच जात आणि एकाच रंगाची तुम्ही पीक निवडू नका. त्या ठिकाणी समजा आपण असं समजा की 20 गुंठ्यात आपण 100% झाड लावणार आहे, त्यातलं आपण 20-20% तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या जाती निवडा. जसं की 20% तुम्ही लाल रंगाची जात निवडा, 20% तुम्ही पिवळ्या रंगाची जात निवडा, 20% केसरी रंगाची जाती निवडा, 20% तुम्ही त्या ठिकाणी क्रीम रंगाची जात निवडा, 20% तुम्ही गुलाबी रंगाची जात निवडा, 20% तुम्ही पांढऱ्या रंगाची जात निवडा, 20% तुम्ही जांभळ्या रंगाची जात निवडा. म्हणजे कसं होईल माहिती आहे का, तुमच्याकडे म्हणजे बाजारात फुलाची जास्ती मागणी आहे, ते फुलं तुमच्याकडे असणे सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण एका जातीचे आणि एकाच रंगाचे वाणं तिथं लावणं हे योग्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही प्रतवारीनुसार तुमच्या ठिकाणी झाडाची लागवड करावी, त्यामुळे तुम्हाला चांगलं उत्पादनसुद्धा मिळेल. त्यासाठी तुम्हाला जाती आहेत आणि त्यांचे रंगसुद्धा आहेत. तर हे बघा, लाल रंगाचं जे वाण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला Vista, Shania, ruby red, तमारा, डस्टी हे जे आहेत हे लाल रंगाचे वाण आहेत. याचा तुम्ही जर तुम्हाला जर माहिती हवी असली तुम्ही या व्हिडिओचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता या स्लाईडचा, किंवा तुम्ही पूर्ण व्हिडिओसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड किंवा सेव्ह करून ठेवू शकता. तर याच्यामध्ये बघा पिवळ्या रंगाचे जे वाहन आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला गोल्ड स्पॉट, पनामा, नादजा, मुमुट, युरेनस आणि पौर्णिमा. त्यानंतर तिसरे जे रंग आहेत तर त्याच्यामध्ये येणार केसरी रंगाचे वाहन, त्याच्यामध्ये orange classic, Cossack, Goliath Carrera, Marasola. त्यानंतर क्रीम रंगाचे जे वाहन आहे त्याच्यामध्ये विंटर क्वीन, दालमा, फरीदा हे तीन जातीचे आहे त्याच्यामध्ये क्रीम रंगाच्या त्याच्यामध्ये. त्यानंतर चौथं जे आहे ते गुलाबी रंगाचं वाहन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिले येणार जातीचं नाव व्हॅलेंटाईन, मारमारा, गुलाबी लालित्य, टेरा क्वीन हे त्या जातीचे नावं आहेत आणि हे रंगाचे नाव आहेत. त्यानंतर याच्यामध्ये नेक्स्ट येणार पांढऱ्या रंगाचे वाण, तर याच्यामध्ये तुम्हाला पांढरा मारिया व डेल्फी. नेक्स्ट तुम्हाला कलर आहे जांभळ्या रंगाचे वाण, त्याच्यामध्ये ब्लॅक जॉक आणि ट्रेझर ह्याच्यामध्ये जातीचे नाव आहेत. तर आपण इथं सर्व गोष्टी आपण तुम्हाला सांगितले की जाती कशा निवडायच्या, कोणत्या रंगाच्या घ्यायच्या, जातीचे नाव सांगितले आहे, जाती कोणत्या रंगाच्या ते सुद्धा सांगितले आहे आणि जातीची लागवड करताना आपण कोणती महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची ते सुद्धा सांगितले की त्या ठिकाणी तुम्ही 20-20% झाडांची प्रतवारी निवडा, त्यामुळे तुम्हाला बाजारात विविध रंगाचे फुल तुम्ही उत्पादनासाठी तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल, बाजारभावसुद्धा चांगले मिळतील. अशा प्रकारे तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करूनच तुम्ही जात निवडावी.